जय शिवराय मित्रांनो, ही होती माळशेज घाट चढून आल्यानंतर लागणाऱ्या बालाघाट डोंगररांगेतील कुंजरगडावरील रहस्यमय गुफा. कुंज या संस्कृत शब्दाचा अर्थ हत्ती आहे. पायथ्याच्या गावातून हा गड हत्तीसारखाच प्रचंड भासतो. यालाच अपभ्रंश होऊन या किल्ल्याला कुंजरगड असे नाव पडले असावे. हा किल्ला कोंबडगड या नावाने सुद्धा ओळखला जातो. फोफसंडी हे कुंजरगडाच्या पायथ्याचे गाव आहे. गावाच्या नावाला सुद्धा इतिहास आहे. स्वातंत्र्यपूर्व काळात पॉप नावाचा ब्रिटिश अधिकारी या ठिकाणी दर रविवारी म्हणजे संडेला यायचा. त्यामुळे या गावाचे नाव पॉप संडे असे पडले आणि पुढे कालांतराने या नावाचा सुद्धा अपभ्रंश होऊन फोफसंडी हे नाव पडले. फोफसंडी गावातून किल्ल्यावर जाण्यासाठी जी वाट आहे त्या वाटेवरती आपल्याला पीर दिसते. किल्ल्याच्या शेवटच्या टप्प्यावर गडावर जाण्यासाठी कातळात खोदलेल्या पायऱ्या आहेत. अर्ध्या पायऱ्या चढल्यानंतर आपल्याला ही वैशिष्ट्यपूर्ण गुहा लागते. त्या गुहेचे वैशिष्ट्य म्हणजे ती डोंगराच्या आरपार खोदलेली आहे. त्यामुळे एकाच वेळी किल्ल्याच्या दोन्ही बाजूस लक्ष ठेवणे शक्य होत असे. ही गुहा पाहून पायऱ्यांच्या मार्गाने उद्ध्वस्त प्रवेशद्वारातून आपण गडावरती प्रवेश करतो. समोरच आपल्याला उद्ध्वस्त वास्तूचे अवशेष दिसतात. प्रथम उजव्या बाजूला गेल्यावर पाण्याची सुकलेली टाकी दिसतात. या बाजूला किल्ल्याच्या माथ्यावरील पठार अरुंद होत गेलेले आहे. टोकावरून दूरवरचा प्रदेश नजरेच्या टप्प्यात येतो. पुढे एका मोठ्या वाड्याचे अवशेष दिसतात. या वाड्यामागेच पिण्याच्या पाण्याच्या दगडात कोरलेल्या टाक्यांचा समूह आहे. गडावर महादेवाची पिंड आणि नंदीसुद्धा आहे. गडावर उद्ध्वस्त तटबंदी आणि अनेक बुरुजसुद्धा आपल्याला पाहावयास मिळतात. गडावरील तटबंदीवरती अनेक शिल्प कोरलेले आहेत. या गडावर जाण्यासाठी मुंबई, कल्याण, मुरबाड, माळशेज घाट, ओतूर, ब्राह्मणगाव, कोतुळ, विहीरगाव असे जावे लागते. विहीर हे कुंजरगडाच्या पायथ्याचे गाव आहे. किंवा मग मुंबई, कल्याण, मुरबाड, माळशेज घाट, खिलेश्वर, फोफसंडी हे या गावी जावे लागते. फोफसंडी गावातून सुद्धा कुंजरगडावर जाण्यासाठी वाट आहे. गडावरती पिण्याचे पाणी उपलब्ध आहे, पण गडावरती राहण्याची आणि जेवणाची सोय नाही. परंतु कुंजरगडाच्या पायथ्याशी सर्व सोय होते. विहीर गावातून व फोफसंडी गावातून कुंजरगडावर जाण्यासाठी 2 तास लागतात. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा या गडाला एकदा अवश्य भेट द्या. गडावरती गेल्यानंतर गडाचे पावित्र्य राखा आणि गड संवर्धनात जास्तीत जास्त मदत करा. माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.